तर बघा काय काय पत्रक आलं आहे, काय सूचना आहे त्या उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेटर लॉक करण्याबाबत या सूचना आलेल्या आहेत. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेल्या सूचनानुसार उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची व लॉक करण्याची सुविधा दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस या कालावधीत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. प्राधान्यक्रम लॉक जनरेट करणे, लॉक करणे इत्यादीबाबत काही तांत्रिक अडचणी उम उमेदवाराला उद्भवल्या तर त्यांनी दिलेल्या मेलवर संपर्क साधायचा आहे आणि असं त्यात सुचवण्यात आलं आहे. त्यानुसार उमेदवाराकडून प्राधान्यक्रमाबाबत येणाऱ्या अडचणीबाबतचे ईमेल हे हे प्राप्त होत आहेत. मेल उमेदवारांच्या अडचणीचे खालीलप्रमाणे निराकरण करण्यात येत आहे. ज्या उमेदवारांना ओ टी पी मिळण्यास अडचण येत आहे अशा उमेदवारांनी ते वापरत असलेल्या ब्राउझरची हिस्ट्री कॅच क्लिअर करावी. त्यानंतर समस्ये निराकरण झाल्यास हे एक इकॉग्निटिव्ह विंडो, प्रायव्हेट विंडो या याचा वापर करावा. क्रोम ब्राउझरवर इकॉग्निटिव्ह विंडो तो प्रायव्हेट विंडो प्रायव्हेट असते ते ते विंडो ओपन करायचे. पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमध्ये रिक्त प असलेले पद, इयत्तांचा गट, उदाहरणार्थ पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी बारावी, डी एड कॉलेज शिक्षक, अध्यापनाचे विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, समांतर आरक्षण असे इत्यादी बाबी एकत्रितपणे विचारात घेऊन उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. उमेदवारांनी पवित्र पोर्टलच्या होम पेजवरील डाउनलोड मेनू अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीचं अवलोकन करावं. त्यामधील आरक्षण विषय यासह वरील सर्व बाबीचा एकत्रित विचार करून आपण पात्र असून काही तांत्रिक बाबीमुळे प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास उमेदवारांनी यापूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करावे. जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट क करून नव्याने प्राधान्यक्रम जनरेट करण्याची संधीची मर्यादा असणार नाही. यानंतर प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादीबाबत काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उमेदवारांना टेट I D, नाव, जात संवर्ग, जन्मदिनांक तसेच समस्या येत असलेल्या जाहिराती तपशील नमूद करून दिलेल्या मेलवर संपर्क साधता येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.